सापडलेल्या आहेत. संजय शिरसाटांनी Kannad चा एक उपोषणकर्ता होता, या उपोषणकर्त्याकडे त्यांनी जाणं अपेक्षित होतं त्याचं उपोषण सोडवण्यासाठी, परंतु त्यांनी या उपोषणकर्त्यालाच घरी बोलावलं, त्याला फळाचा रस पाजला आणि त्याचं उपोषण सोडवलं. त्यामुळे संजय शिरसाटांची ही असंवेदनशीलता सध्या सगळीकडे चर्चेत आहे. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी Sandeep Sethi गेल्या 9 दिवसांपासून उपोषण करत होते. पालकमंत्री संजय शिरसाटांना Kannad ला जायला काही वेळ नव्हता, त्यामुळे त्यांनी या उपोषणकर्त्याला आपल्या घरी बोलावून घेतलं. त्यामुळे उपोषणकर्ते Sanjay Sethi हे रुग्णवाहिकेत बसून Sambhajinagar ला पोहोचले आणि तिथे त्यांनी आपलं उपोषण सोडलं.
3.5 लाख रुपये द्यायचं बाकी होतं. IDBI बँकेने त्यांचं घर जप्त केलं. 14.5 लाख.
आणि आपल्या कृती संदर्भात Sanjay Shirsat यांनी नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय ते सुद्धा पाहूया.
त्यांनी उपोषण सोडावं अशी विनंती आम्ही वारंवार त्यांना केलेली आहे. शेवटच्या दिवशी जेव्हा उपोषण सोडायचं होतं त्या दिवशी त्यांनी स्वतः विनंती केली आमच्या तहसीलदारांना की मला उपोषण पालकमंत्र्याच्या हस्ते सोडायचं आहे आणि मला Sambhajinagar ला जायचं आहे. म्हणून त्यांनी केलेल्या मागणीनुसार तहसीलदारांनी त्यांना सन्मानाने माझ्याकडे बोलवलं आणि आम्ही बसून जवळपास अर्धा पाऊण तास चर्चा केली. नंतर त्यांनी उपोषण सोडलं. मुळामध्ये त्याचे वडील हे पूर्वी श्रेणीचे आमचे कार्यकर्ते होते.
आणि गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं Sanjay Shirsat कुठल्या ना कुठल्या कारणामुळे वादामध्ये अडकलेले आहेत. आत्ताची त्यांची कृती सुद्धा असंवेदनशील मानली जाते. या कृतीवरनं राजकारण कसं रंगलंय ते सुद्धा पाहूया.
राजकीय लोकांच्या अशाच कृतीमुळं पूर्ण राजकीय जमातच बदनाम व्हायची वेळ आली. आपण लोकांचं नेतृत्व करत असताना, प्रतिनिधित्व करत असताना, आपण लोकप्रतिनिधी म्हणून स्वतःला घेत असताना आपण लोकांच्या भावना, शेतकऱ्यांच्या व्यथा ह्या मला वाटतंय स्वतः मनातनं जाणून घेणं आणि त्याच्यातनं त्याचा मार्ग काढून देणं ही लोकप्रतिनिधी म्हणून मला वाटतंय आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे.
हे सर्व अहंकारी झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर तिथं शेतकऱ्याला आपल्या घरी बोलावता, तुमच्याकडे वेळ नाही. सिडकोचे 5,000 कोटी रुपये खायला तुमच्याकडे वेळ आहे, तिथं हॉटेल विकत घ्यायला तुमच्याकडे वेळ आहे, पण आमचा शेतकरी उपोषण करत असलं तर शेतकऱ्याला तुम्हाला भेटता येत नाही. पण आज आपण हे सरकार जर बघितलं तर यांना इतका अहंकार आलाय, त्यांना असं वाटतं की एवढे सारे आमदार त्यांच्याकडे असल्यामुळे आम्ही कुठेही काही करू शकतो.
आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी प्रत्येक